आता मी आलो आहे इथे.
<laughs> तुम्ही बोला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचो लाडको अक्षू. आज आम्ही इल्लो रेडीच्या गणपती, कारण आज होती संकष्टी. जरा लेटच झाला, रात्रीत म्हटला जाऊया, कारण कामावरसून येऊक उशीर झाला. फॅमिलीसोबत तिच्या मंदिराजवळ आलो, चप्पल आणि काढले आणि मंदिरात गेलो. मंदिरात जातो क्षणी सर्वजण महाप्रसाद घेत होते, कारण संकष्टी दर संकष्टेक गणपतीकडे महाप्रसाद हा ठेवलो जाता. त्याच्यामुळे बरेच भाविक महाप्रसादासाठी येतात. घंटा आणि वाजवली आणि गणपतीचा दर्शन घेतला. केळी वगैरे ठेवलंय. नंतर आईन आणि केळी वगैरे ठेवली. तोपर्यंत जरा बाहेरचा नजारा घेतलाय. आम्ही दर संकष्टेक येतोच म्हणा, तरी पण बहीण आणि इल्लेली, सो म्हटला जाऊया. आणि गणपतीन जशी आपल्या आईबाबांका प्रदक्षिणा घातली तशी मी गणपतीक प्रदक्षिणा घालून घेतलंय. आणि थोडं वेळ गणपतीच्या सानिध्यात बसलो. नंतर बाहेर निघालो. परत एकदा गणपती बाप्पांचं दर्शन घेतला. काय घ्या आणि बऱ्याच दिवसांनी इल्ली, सो म्हटला एक फॅमिली फोटो घेऊया, सो घेतलाय आणि आम्ही घरात जाऊक निघालो. गणपतीचा बाहेरनं दर्शन घेतला. जाता जाता आई दिसले खडखडे लाडू, सो आई म्हणाली खडखडे लाडू घेऊया.
हे 70 रुपये आणि हे 50 रुपये. हे लाईटीच बघ.
जाता जाता स्वामींचा पण दर्शन म्हटलं घेऊया. स्वामींचं दर्शन घेतला. पाया बिया पडान घेतली. स्वामींची सगळी रूपा दाखवली, सो त्यांचा पण दर्शन घेतला आणि आम्ही बाहेर निघालो. चला तर मंडळी, आम्ही जातो आता घरात. आपण भेटूया पुढल्या व्हिडिओत. Sir bye bye.